प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीम पॅन्थर राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या सर्वांच्या हक्काच्या भीम पॅन्थर या क्रांती वाहिनीवर आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो. क्रांती मित्र हो, आज आपण चेंबूर विधानसभा मतदारसंघातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दिपकभाऊ निकाळजे यांच्या निवडणूक कार्यालयामध्ये बसलेलो आहोत, आलेलो आहोत. या ठिकाणी अर्थात आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या प्रमुख नेत्या सन्माननीय सुनीताताई चव्हाण या ठिकाणी आहेत. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख नेते सन्माननीय मोहनलालजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, दिपकभाऊ निकाळजे ह्या रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला चेंबूर विभागातून सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व थरातील जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. त्यांच्या रिक्षा या निशाणीला कोणत्याही परिस्थितीमध्ये जनसामान्यांचा आवाज उठविण्यासाठी विधानसभेत पाठविण्याचा निर्धार इथल्या चेंबूरच्या जनतेनं केलेला आहे, असं आपल्याला इथल्या वातावरणावरून दिसून येते. सर्व पक्ष मग ते डॉक्टर सुरेश माने यांची बी आर एस पी असेल किंवा भाई जाधव यांची संघटना असेल किंवा दीपक केदारची ऑल इंडिया पॅन्थर सेना असेल, या सगळ्यांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे दीपक भाऊंना. आणि आज महा आपल्या भारतीय आंबेडकरी आंदोलनातील सरसेनानी आणि तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेने सुद्धा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मुंबई प्रदेश अध्यक्ष, रिपब्लिकन सेनेचे मुंबई प्रदेश अध्यक्ष सन्माननीय आकाश गाडे आणि त्यांची ही संपूर्ण टीम या ठिकाणी भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आलेली आहे. मी या संदर्भात आकाश गाडे जे रिपब्लिकन पार्ट रिपब्लिकन सेनेचे आशिष गाडे आशिष गाडे जे रिपब्लिकन सेनेचे मुंबई प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांचीच या ठिकाणी आपण त्यांच्या तोंडून ऐकूया की आज आपल्याला या चेंबूर विधानसभा मतदारसंघात अनेक प्रस्थापित पक्षांचे उमेदवार असताना दीपक भाऊंनाच का पाठिंबा द्यावा असं वाटला?
गेल्या अनेक दिवसापासून चेंबूर विभागाच्या समस्या आपण पाहत आहोत. मला वाटतं या ठिकाणी बरेच आमदार, बरेच खासदार होऊन गेले, पण अद्याप मात्र चेंबूरमध्ये विकास कुठेही दिसत नाही. आज आपण जर पाहिलं मुंबईमधील या संपूर्ण मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात जास्त दलित वस्ती ह्या चेंबूर भागामध्ये आहे आणि मुंबईमध्ये चेंबूर हा असं एकमेव बालेकिल्ला आहे आंबेडकरी चळवळीचा. त्या बालेकिल्ल्यामध्ये किमान चार वार्ड असे आहेत त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे किंवा आंबेडकरी मतं अशा प्रमाणात आहे की चार नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात. पण अद्याप असं अशी क्रांती या चेंबूर भागामध्ये झालेली नाही. त्याचमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब यांनी निर्णय घेतला की गेल्या अनेक वर्ष चेंबूर भागामध्ये दिपकभाऊ निकाळजे यांच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व उभं राहत आहे आणि गेल्या पंचवार्षिक योजना पंचवार्षिक याच्या अगोदर देखील दिपकभाऊ निकाळजे यांनी निवडणुका या ठिकाणी लढलेल्या आहेत. त्या निवडणुकी लढत असताना त्यांनी बऱ्याच वेळा चांगले मतं त्यांना त्या ठिकाणी मिळालेले आहेत, जेणेकरून मला वाटतं ते सेकंड नंबरचे त्या ठिकाणी कॅन्डिडेट राहिलेले आहेत. थोडक्याच मतांनी ते बऱ्याच वेळा पडलेले आहेत. म्हणून कुठेतरी आंबेडकरी चळवळीचे मतं एक झाले पाहिजेत आणि म्हणून स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराजजी आंबेडकर साहेब यांनी दिपकभाऊ निकाळजे साहेब यांच्या विनंतीचा मान ठेवून संपूर्ण आंबेडकरी जनतेला आव्हान केलेलं आहे. महाराष्ट्रात कुठेतरी आंबेडकरी चळवळीचे एक नेतृत्व एक आमदार होऊ पाहत आहे आणि रिअल फॅक्टवर जर बोलायला गेलं तर चेंबूर भागातील ही सीट त्या सक्षम पद्धतीने या भागामध्ये लढत करत आहे आणि म्हणून जी शे जी सीट शक्य आहे त्या सीटला जास्तीत जास्त आंबेडकरी मतांनी मतं देऊन ती सीट जिंकून आणावी असं आव्हान देखील आनंदराज आंबेडकर साहेबांनी संपूर्ण तमाम आंबेडकरी जनतेला त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की यावेळी बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या मताचं विभाजन होणार नाही, म्हणून अनेक संघटना देखील यावेळी दीपक भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. स्वतः सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब अतिशय ठामपणे ते या ठिकाणी दीपक भाऊंच्या पाठीशी उभे आहेत असं त्यांनी पूर्ण त्यांच्या व्हिडिओद्वारे आव्हान जनतेला केलेलं आहे आणि अपेक्षा आहे की ही मेहनत कुठेही वाया जाणार नाही आणि यावर्षी किमान आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी विचारांचा एक बुलंद आवाज या विधानसभेमध्ये धडकेल अशी अपेक्षा आमच्या सगळ्या युवकांना वाटते. आणि म्हणून रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही सगळेच कार्यकर्ते, एक विद्यार्थी संघटनेच्या वतीने आम्ही भाऊंना पूर्णपणे जाहीर या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि सोबत संपूर्ण आंबेडकरी जनतेला देखील आव्हान करतो, संपूर्ण महिला भगिनी, विद्यार्थी किंवा युवक, बेरोजगार सगळ्यांना आव्हान आहे की आंबेडकरी जनतेने आता तरी योग्य निर्णय घेऊन एक महाराष्ट्रामध्ये क्रांती या चेंबूर भागातून घडवावी अशी देखील मी विनंती त्यांना करतो. येत्या येत्या निवडणुकीमध्ये दिपकभाऊ निकाळजे यांची निशाणी ऑटो रिक्षा आहे आणि ऑटो रिक्षाचं बटन दाबून आपण दीपक भाऊला जास्तीत जास्त प्रचंड मताने निवडून द्याल अशी अपेक्षा मी तमाम जनतेकडे करतो की कारण हा ऐतिहासिक दिवस, ऐतिहासिक क्रांती आज कुठेतरी निर्माण होण्याची ही शक्यता आहे आणि म्हणून याचं विभाजन न होता भाऊंना आपण अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त संख्येने त्यांना मतदान होईल अशी अपेक्षा करूया आणि त्यांना भरघोस मताने विजयी करूया.
या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे मुंबई प्रदेश अध्यक्ष विद्यार्थी सेनेचे मुंबई प्रदेश अध्यक्ष आशिष गाडे यांनी विश्वास व्यक्त केला आहे की मागील काही निवडणुकांमध्ये फार कमी मार्क काही मतांच्या फरकाने आनंद आपले दीपक भाऊ निकाळजे यांना विजयानं हुलकावणी दिली, परंतु ह्या वेळेला मात्र चेंबूरमध्ये क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही या हा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे.
विद्यार्थी संघ
अर्थात ज्या वेळेला आम्ही ग्राउंड रिपोर्टिंग करतो त्यावेळेला मी देखील या ठिकाणी काही प्रचारामध्ये बहु काही लोकांच्या घोषणा ऐकल्या, काही कार्यकर्ते म्हणताना दिसत होते की आता मागावी लागणार नाही सत्तेची भिक्षा, आता मागावी लागणार नाही कोणतीही सत्तेची भिक्षा, कारण विधानसभेत निवडून जाणार आहे दीपक भाऊंची ऑटो रिक्षा. हा विजयाचा ठाम विश्वास इथल्या जनतेला आहे. मी Republican Party of India Ambedkar गटाच्या सर आपल्या प्रमुख नेत्या सन्माननीय सुनीता ताई चव्हाण यांना देखील विचारू इच्छितो की ताई, भाऊंच्या विजयाबद्दल आपल्याला कितपत खात्री आहे?
यावेळी भाऊंचा विजय निश्चितच आहे. आज आम्ही प्रचार फेरीतनं फिरत असताना जे चित्र पाहतोय, संपूर्ण समाज भाऊंच्या पाठीशी आहे आणि सर्व समाजालाच आता म्हणजे केवळ आपल्या जयभीमवालाच नव्हे, इतर समाजाला सुद्धा असं वाटतंय की काहीतरी चेंजेस, बदल हवे आणि तो बदल नक्कीच भाऊच्या रूपाने घडणार आहे. यावेळेला भाऊला निश्चितच आमदारपद मिळणार आहे अशी मी खात्री बाळगते.
राजेश त्यांचे राजेश
या ठिकाणी बदल घडविण्यासाठी, चेंबूरला प्रदूषण मुक्त करण्यासाठी, समस्या मुक्त करण्यासाठी भाऊंनाच निवडून देणार, भाऊ आमदार म्हणून विधिमंडळात जाणार हा ठाम विश्वास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सन्माननीय नेत्या सुनीताताई चव्हाण यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे.
रिपब्लिकन सेनेचे नेते
मी रिपब्लिकन सेनेचे एक प्रमुख पदाधिकारी त्यांची देखील या ठिकाणी प्रतिक्रिया घेतो.
राजेश चव्हाण रिपब्लिकन सेनेचे नेते.
सर्वप्रथम आपण आपला परिचय द्या आणि दीपक भाऊंना निवडून देण्यासाठी आपण जनतेला काय आवाहन करू इच्छित आहे?
जय भीम. रिपब्लिकन सेना मुंबई उपाध्यक्ष मी राजेश शिंगारे जनतेला आवाहन करतो की आपण आत्तापर्यंत प्रस्थापित पक्षाचे आमदार खासदार बघितलेले आहेत, त्यांनी चेंबूरचा काय विकास केला हेही तुमच्या समोर आहे. आता काहीतरी बदल घडवायचा आहे. आता आरक्षण धोक्यात आहे असे म्हणून काँग्रेसने तुम्हाला फसवलेलं आहे, बी जे पीनेही तुम्हाला फसवलेलं आहे. याच्यावर न विश्वास ठेवता रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आशीर्वादातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे दिपकभाऊ निकाळजे यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि सर्व जनतेला आम्ही विनंती करतो की आपलं आपल्याला जर सुरक्षित पाहिजे असेल, आरक्षण पाहिजे असेल, संविधान वाचवायचं असेल तर दिपकभाऊ निकाळजे यांना भरघोस मताने निवडून द्या. हे तुमचं संरक्षण करू शकतील. जय भीम.
आपल्या आंबेडकरी मुवमेंटच्या संरक्षणासाठी आणि चेंबूरच्या सर्वांगीण विकासाकरता दिपकभाऊ निकाळजे हा सर्वोत्तम पर्याय आहे, असं आनंदराज आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन सेनेचे प्रमुख पदाधिकारी राजेश शिंगारे यांचं मत आहे. अर्थात हे इथल्या चेंबूरच्या जनतेचं देखील एक मत आहे. आणि वीस नोव्हेंबर या दिवशी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मताचा मौलिक अधिकार दिलेला आहे ते मत आपण त्या ठिकाणी द्यावं ही मी सुद्धा आपल्याला भीम पॅन्थर चॅनलच्या वतीनं विनम्र आवाहन करतो. आणि नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी आपण भीम पॅन्थर या चॅनलला सबस्क्राईब करावं. आम्हाला आपला नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. नमो बुद्धाय.
छान बोललात. मला आता.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.